यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आजपासून नवीन वर्ष आरंभ होत आहे. 2025 सालचे मी सर्वांचे स्वागत करीतो. सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांनी वेळोवेळी भक्तांसाठी जी काही आपल्या मुख अरविंदामधून सुवचने सांगितली ती संकलित करून ठेवल्या कारणाने भक्तांच्यासाठी ती अमृत पर्वणीच आहे. या अमृत पर्वणीमध्ये बाबांच्या प्रत्येक वाक्यावरती एक प्रवचन तयार झालेले आहे. ते तारखेनुसार ग्रंथित केलेले आहे व तो ग्रंथ म्हणजे अरे अरे विठ्ठला. या ग्रंथातील आजच्या तारखेचे म्हणजे 1 जानेवारीचे प्रवचन आपल्यासाठी पाठवित आहे. लाईक, सबस्क्राईब करा आणि इतर आपल्या आप्तेष्टांना, मित्रांना पाठवा. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. श्री महाराजांचे वाक्य, अरे पहिल्यांदा गणपतीच्या आरतीला जा आणि मग माझ्याकडे ये. श्री महाराजांनी शास्त्रे वाचली होती का असा विचार करणे म्हणजे बुद्धी दारिद्र्याचे लक्षण आहे. श्री महाराजांनी आपल्या यशवंत हो जयवंत हो आश्रमाच्या कामाची सुरुवात गणेश मंदिराने केली. त्यांना शास्त्र न येऊ द्यात, मात्र शास्त्रातील नेमके तेवढे ते बोलत असत. आपण तरी काय करतो? कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनानेच करतो ना. श्री महाराजांनी बोलण्यापेक्षा कृतीने प्रारंभ केला. आश्रमात गणेशाची स्थापना झाली आणि मग हळूहळू 60-70 छोट्या मोठ्या खोल्या तयार झाल्या. जिथे घर तिथे बोअर यात त्यांनी गणेशासारखे भविष्य पाहिले. भविष्य काळात पुढे पाण्याची टंचाई येणार आहे म्हणून घर तिथे बोअर या न्यायाने 70 बोअर त्यांनी खणून घेतल्या. या जगतामध्ये पंचदेवता आहेत. या पंचदेवतेमध्ये गणेशाला अग्रपूजेचा मान आहे. या पंचदेवता म्हणजे श्री गणेश, श्री देवी, श्री शिव, श्री भगवान विष्णू व श्री सूर्यनारायण. श्री गणेश ही देवता आपण म्हणतो म्हणून आहे, मात्र ते एक तत्व आहे. जसे श्री गुरु हे एक गुरुतत्व आहे, तुम्ही त्यांना देव मानता, तसे गणेश तत्व असून आपण त्यांना देवच मानतो. शिव पार्वतीचा पुत्र म्हणून गणेश आहेच, मात्र गणेश किती महान आहेत, गणपती किती महान आहे हे आपण थोडक्यात पाहूया.
या जगात ज्या वेळेला काहीच नव्हते त्यावेळी ओम या एका अक्षरामध्ये सारे ब्रह्म सामावले होते. ओम या अक्षरामध्ये तीन वर्णमाला आहेत, अ, इ, उ. यात एक व्यंजन सामावलेले आहे, ते म्हणजे म. यामधून ओंकाराची निर्मिती झालेली आहे. सर्व संतांच्या पासून शास्त्र पुराणे सर्वजणच म्हणतात गणेश हे ओंकाराचे प्रथम स्वरूप आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी सुद्धा नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वाची या रूपा माय बापा, म्हणजे गणेश आदिरूप आहे. ओंकार स्वरूप सद्गुरु समर्थ असा गणपती म्हणजेच ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था. तर प्रभू रामदास स्वामी म्हणतात, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीची सुरुवात ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, त्यांचे चारी वाणीने आपण गुणगान गाऊ, हे असे स्वरूप आहे. ओम म्हटले तरी गणेशाची पूजा होते. जो बोलणारा आहे तो मोक्षाप्रत जाऊ शकतो, मात्र मुका सुद्धा ओम म्हणू शकतो, म्हणजे मुका सुद्धा मोक्षाचा धनी होऊ शकतो. कोणत्याही ग्रंथाची सुरुवात ओम या अक्षरानेच होते. शिव पार्वती पुत्र म्हणून ते नंतर जन्माला आले. या गणेशाला अग्रपूजेचा मान कसा मिळाला ते आपण पाहू. सर्व देव मिळून भगवान शिवांच्याकडे आले आणि भगवान शिवांना म्हणाले, आमच्यापैकी आधी पूजेचा मान कोणाला मिळाला पाहिजे हे तुम्हीच सांगा. भगवान शिवानी विचार करून सांगितले, मी सांगण्यापेक्षा आपण एक शर्यत आयोजित करूया. तुम्ही तुमच्या वाहनाने जायचे आहे आणि ब्रह्मांडाला प्रदक्षिणा घालून यायचे. शर्यतीला प्रारंभ झाला. सर्वजण आपापल्या वाहनावरून विश्व प्रदक्षिणेला निघाले. आणि मग काय, श्री गणेश महाराज आपल्या उंदीर या वाहनाने आपण कसे पोहोचू शकतो अशावर विचार करू लागले. तोपर्यंत बऱ्याच देवता खूप अंतरावर गेल्या होत्या. आपण शर्यतीत भाग घ्यायचा नाही असे श्री गणेशाने ठरविले व ते शांतच राहिले. आणि मनात त्यांच्या असा विचार आला, आपण जर प्रदक्षिणा घातली तर, पण कोणाला? आई वडील तर आपले सारे विश्व आहे आणि या विश्वाचा मालक म्हणजे भगवान शिव आहे. त्यांनी आपले वाहन उंदीर यांच्यावर बसून भगवान महादेवांना प्रदक्षिणा घातली.
सर्व देव प्रदक्षिणा घालून आले आणि भगवान शिवांना म्हणाले, सांगा कोण विजयी? भगवान शिव म्हणाले, श्री गणेश विजयी झाले आहेत. अहो देवा, चेष्टा तर करीत नाही ना? त्यांनी शर्यतीत भागच घेतला नव्हता, मग ते विजयी कसे? स्वतः शिवच बोलतायत म्हटल्यावर बाकीचे देव काय बोलू शकतात? आणि अशा पद्धतीने श्री गणेशांना अग्रपूजेचा मान मिळाला आणि हा बुद्धीचा विजय झालेला होता. हे ओंकार स्वरूप परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा जाणत होते. श्री गणेश म्हणजे विघ्नहर्ता आहे, सुख देणारा तोच आहे, दुःख हरण करणाराही तोच आहे. त्यामुळे गणेशाचा मान गणेशालाच मिळाला पाहिजे. म्हणून येणाऱ्या भक्तांना श्री महाराज प्रथम गणेश मंदिरात पाठवत. कोणी म्हणेल की श्री महाराज स्वतः सद्गुरू असताना, समर्थ असताना ते गणेशाकडे का पाठवतात, ते आपल्याला ज्योतिबाकडे का पाठवतात? तर त्याचे उत्तर न विचारताही श्री महाराजांनी दिले होते. तुमच्या दैवात जे आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला पाठवितो. दैवातील एक घटक म्हणजे श्री गणेशा. पूर्वीच्या काळी शाळेत गेल्यानंतर प्रथम श्री गणेशा गिरवायला लावत. लंबोदर, वक्रतुंड, शूर्पकर्ण, सुखकर्ता, दुःख हरता, एकदंता, गजानना, गणराया, गणेशा, विघ्नेशा, मूषकराज, बुद्धी अधिपती, शुंढाधारी, ओंकार स्वरूप, गजमुखा ही व अशी अनेक नामाभिधाने त्यांना आहेतच आहेत. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.